समुद्र किनाऱ्यावर फिरायला कुणाला आवडत नाही? सकाळी संध्याकाळी समुद्र किनाऱ्यावरील दृश्य पाहण्यासारखं असतं. असाच एक समुद्र किनारा, पण तिथं मध्यरात्री मात्र भयंकर घडत होतं. इथून रात्री भीतीदायक आवाज यायचे, यामुळे लोकही घाबरले होते. अखेर हा आवाज कसला याचा तपास शास्त्रज्ञांनी केला आणि कारण समजताच ते सुद्धा हादरले. अमेरिकेच्या कॅलिफोर्नियातील घटना. समुद्र किनाऱ्याजवळील आवाजाचा कारण शोधण्यासाठी शास्त्रज्ञ तिथे गेले तर तिथं त्यांना लाखो मासे दिसले. जो भीतीदायक आवाज मध्यरात्री येत होता तो यांचाच होता. हे मासेच कर्कश आवाज करत होते. ते मिलनाच्या अवस्थेत होते. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. शास्त्रज्ञ म्हणतात की माशांमधील हे मिलन पौर्णिमा आणि अमावस्येला घडणारी विशिष्ट घटना आहे आणि ती वारंवार घडते. म्हणजेच मासे असे जमण्यास कारणीभूत चंद्र असल्याचं त्यांनी सांगितलंय. पण ज्या माशांच्या प्रजातीवर अजून संशोधन चालू आहे त्या माशांच्या प्रजाती वाचवण्यासाठी शास्त्रज्ञ सर्वतोपरी प्रयत्न करतात. या प्रक्रियेदरम्यान किती मासे जन्माला येतात याचा कोणताही डेटा उपलब्ध नाही आणि जन्मानंतर माशांचं संरक्षण कसं केलं जातं याचा फारसा पुरावा नाही, परंतु त्यांची संख्या कमी होत असल्याचं आकडे सांगतात. California Department of Fish and Wild लाईफच्या वरिष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ डायना पोर्जिओ यांनी सांगितलं, कॅलिफोर्नियातील गुर्नियन स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणावर दिसत असूनही ते मुबलक प्रमाणात आढळत नाहीत.